या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
तर नमस्कार मंडळी, पोलीस माझा चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण खेतवाडीचा राजा याच्या दर्शनासाठी आलेलो आहे. तर इकडचे एक आपल्यासोबत सभासद आहेत, जे आपल्याला दोन मिनिटं आपल्यासोबत संवाद साधतील. तर आपण त्यांच्याशी एक प्रश्न विचारू. तर अ, काय वैशिष्ट्यता काय आहे या वर्षाची?
वैशिष्ट्य वैशिष्ट्य समजलं यावर्षी तर आम्ही पूर्ण थीम आपल्या गणपतीपासून हे डेकोरेशन जे केलं आहे ते गरुड पुराणावर ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता गरुड गणपतीवर पण आहे आणि इथे पण हो पूर्ण हे जे पेंटिंग छायाचित्र काढलेले आहे ते पूर्ण गरुड पुराणाच्या संदेशाने काढलेले आहे. तर जन्म आणि मृत्यूचा फेरा कसा आहे आणि त्यानंतर कसे कर्म असतील, त्या त्या हिशोबाने आपल्याला काय दंड भेटतील, ते काय पुढचं जन्म भेटेल, की आपण हे जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्यामध्येच राहू असं कसं काय आहे, हे सर्व एक मेसेज देण्याचा प्रयत्न आहे. आपण बघतोय किती वाईट गोष्ट चालल्या आहेत. तुम्ही कलकत्ताचा घ्या, महाराष्ट्राचा घ्या, कुठलाही घ्या, सर्व वाईट गोष्ट चालल्या तर त्याचा काय परिणाम आहे पुढे पुढच्या पिढीला त्या एक संदर्भ देण्याचे हे आहे की समजवू की भाई हे सर्व केल्याने काय पुढे पण परिणाम असतात हे सर्व.
तर अ, अंदाजे केवढी भाविकांची इकडे गर्दी असते? दररोज केवढे भाविक इकडे या दर्शनासाठी येतात?
अंदाजे दिवसात नॉर्मल दिवसात विचारलं तर दोन ते तीन लाख भाविक दररोजचे येतात आहे आणि सॅटर्डे संडे हे तुम्ही विचारलं तर काल रात्री तुम्ही आले असता तर तकरीबन पंधरा लाख पब्लिक येऊन गेलेली आहे.
तर आपण बघू शकतो, यावर्षी इकडची थीम आहे गरुड पुराणावरती. आपण जे कर्म करतो त्या कर्माचे आपल्याला काय फळं भेटतात, गरुड पुराणाच्या हिशोबाने त्या माणसांना काय त्याचे तुम्ही जे कर्म करता त्याचे काय तुम्हाला फळं भेटतं, तुमचे काय पाप असतात, काय कर्म करावे, हे यांनी एक सुंदर पद्धतीने इकडे सादर केलेलं आहे.
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. पोलीस माझा न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.